घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 31 ऑक्टोबरच्या भागामध्ये आता आपल्याला जानकीचा भूतकाळ, जानकीचं लग्न मकरंद नावाच्या कॉलेजच्या तिच्या एका मित्रासोबत ठरलं होतं. भर लग्नात काय घडलं आणि मकरंदसोबत मायाचा काय संबंध आहे, ज्याच्यामुळे मकरंद माया एकत्र येऊन हे सगळं करतायत, या सगळ्या परिस्थितीचा असा उलगडा होणार आहे. इकडे आपल्याला दाखवलं जातं की माया आता जानकीकडे आलेली आहे आणि ती जानकीला सांगत आहे, जानकीताई, मी लवकरात लवकर आता माझ्या घरी जायला निघते, कारण माझ्या आई वडिलांना माझी काळजी वाटत असेल. यावरती जानकी सांगायला लागते, हे बघ, घाई गडबडीत घरी जाण्यापेक्षा तू एक काम कर ना, तू त्यांना पहिले कॉल कर, कॉल करून घे, त्यांच्याशी बोलून घे. त्यांच्याशी बोललीस ना की तुला समजेल की ते सुखरूप आहेत नाही आहेत, कळतंय का? यावरती ती म्हणते, नको जानकीताई, मी लवकरात लवकर घरी जाते. यावरती मग आता जानकी सांगते, खरं सांगू का तर या मास्कमॅननी तुला आणि माझ्या आईला दोघांनाही जर का त्याने पकडून ठेवलं होतं तर आता तू बाहेर जाणं खूपच रिस्की आहे. तुला कळतंय का मी काय सांगते ते? तुझं असं बाहेर जाणं हे तुझ्यासाठी धोकादायक असू शकतं आणि ते तुला समजायला पाहिजे, कारण तो मास्क मॅन कधीही तुझ्यासोबत काहीही करू शकतो असं मला वाटतंय. यावरती ती सांगायला लागते, पण त्यावरती तिकडे सारंग येतो आणि पण बिण काही नाही, काही झालं तरी सुद्धा तुम्ही इथून कुठेही जायचं नाहीये. यावरती आता इकडे जानकी सांगते, बघितलं, मी पण ह्यांना हेच सांगण्याचा प्रयत्न करते पण अजिबात माझं काही ऐकत नाहीये. यावरती मग आता सारंग म्हणतो, बरोबर आहे वहिनी, तू बोलतेस ते, जीवाचा धोका टळलेला नाहीये, तो मास्क मॅन काहीही करू शकतो. यावरती मग माया म्हणते, ठीक आहे, तुम्ही सगळे इतका हट्ट करताय तर आता मी म्हणजे मी काही झालं तरी सुद्धा ठीक आहे, मी नाही जाणार, पण पण माझ्यासाठी एक गोष्ट तुम्हाला करायला लागेल. मला हे असं पाहुण्यांसारखं राहणं हे अजिबात आवडत नाहीये, म्हणजे आता पाहुण्यांसारखं इथे मी राहणार नाही. यावरती मग आता जानकी म्हणते, म्हणजे काय? त्यावरती ती सांगते की मी म्हणजे मी इथे तुमच्यासोबत काम करेन, मला हे असं काहीच न करता बसून राहणं हे अजिबात पटत नाहीये. यावरती जानकी म्हणते, ठीक आहे, तुला जर का कामच करायचं असेल ना तर ठीक आहे, तू घरातली कामं कर आणि आईला फोन कर, आईला फोन करून तू आता कळव की तू इकडे सुखरूप आहेस म्हणून. यावरती ती म्हणते ठीक आहे. आता मायाचं सुद्धा प्रेक्षकांना सगळं सस्पिशियस वाटत असतं, म्हणजे आता तिला जायचं पण आहे, फोन पण करत नाही, आई वडिलांचं काय सत्य कळत नाही, मकरंदची मदत करते म्हणजेच मास्कमॅनची मदत करते कळत नाही. इकडे सारंगला का कोणास ठाऊक पण मायामध्ये आता इंटरेस्ट वाटायला लागलेला आहे, म्हणजे त्याला मायाचा स्वभाव, मायाचा लाघवीपणा हा सगळा आवडत चाललेला आहे. मग इकडे जानकी मायाला सांगते, ठीक आहे, जे काही आहे ते काम कर आणि राहा इथे. पण तितक्यात आजी येते आणि आजी सांगायला लागते, अरे वा, ऐत्यावरती कोयता. म्हणजे आता इकडे आश्रितांची संख्या वाढतच चालले, वाढतच चालले, एक एक आश्रित आता इकडे येतच चाललेले आहेत असं ती म्हणायला लागते. त्यावरती आता इकडे सांगायला लागतो सारंग चिडतो आणि आजी का गं असं बोलतेस तू, म्हणजे म्हणजे तुला काय प्रॉब्लेम आहे, तुझ्या ताटातलं कुणाला तरी वाढल्यासारखं तुला का वाटतंय? यावरती ती म्हणते तुमच्या रणदिव्यांचा काही भरोसा नाहीये. यावरती आता जानकी सांगते आजी का तुम्ही विषय वाढवताय, अहो ती या घरामध्ये काय कायमची राहायला आलेली आहे का? त्या मास्कमॅनचा धोका टळला की त्यानंतर जाईल ना ती निघून, कशाला तुम्हाला आता एवढं हे वाटायला पाहिजे? असं म्हटल्यावरती मग आता इकडे आजी आणि सारंग या दोघांच्यात भांडणं सुरू होतात. मायाला बोललेलं सारंगला आवडलेलं नाहीये प्रेक्षकांनो आणि तो आता आजीवरती चांगला चिडलेला आहे आणि आजीला खूपच रागे रागे बोलत आहे. मग आजी सुद्धा भांडायला निघते, हिच्यासाठी मला बोलतोय, असं करतोय, तसं करतोय, हे चाललंय ते चाललंय. आजी आता चांगली चिडलेली आहे आणि सारंग तिला चिडवतोय. दोघांचे वादविवाद चालू असताना आजी सांगायला लागते हे सगळं तुझ्यामुळे घडलंय, तुझ्यामुळे आज रणदिवे कुटुंबाची ही अवस्था झाली. तू जर का या घरामध्ये नसतीस ना तर कदाचित आम्ही सगळेजण आता इकडे व्यवस्थित राहिलो असतो, पण तू तू आम्हाला रस्त्यावरती आणलंस आणि अशा रस्त्यावरच्या माणसांना या घरात आणून ठेवती आहेस. जानकी आजीला समजावते, आजी ऐकायला तयार नाहीये. आजी, जानकी, सारंग तिघांच्या मध्ये चांगलेच वादविवाद होत आहेत आणि जानकी सांगायला लागते आजी उगाचच काहीतरी बडबडू नका. तितक्यात तिथे ऋषिकेश येतोय आणि मग ऋषिकेश आल्यावरती आता जर का आपण काही जानकीला बोललो तर आपलं काही खरं नाहीये हे आता आजीला समजलंय आणि त्यानंतर मग आता आजी थोडीशी गडबडलेली आहे. आणि त्यानंतर ऋषिकेश म्हणतो जानकी तू कसलीही चिंता करू नको, लवकरच आपला बिझनेस सुरू होणार आहे, कारण सौमित्र गेलेला आहे आणि तो सगळी चौकशी करून येणार आहे. सौमित्र आता आपला बिझनेसच्या संदर्भात कुठे लोन मिळते का किंवा कोणता बिझनेस आपण सुरू करायचा आहे ही सगळी सगळी चौकशी सौमित्र करायला गेलाय. त्यामुळे चिंता करू नको, आपला नवीन बिझनेस जोमात चालू होईल आणि गेलेलं आपलं सगळं वैभव आपण पुन्हा मिळवू शकू असं म्हणत तो जानकीला समजवत आहे. जानकी सांगते असं झालं तर लवकरच बरं होईल, खरं सांगायचं तर आता आपल्या घरामध्ये काय अवस्था चालली मला बघवत पण नाहीये. आजी लपून छपून हे सगळं ऐकते आणि आजीसोबत उघड उघडपणे माया पण ऐकते. आजी ऐश्वर्याची माणूस असली तरी माया डायरेक्ट मास्कमॅनची माणूस आहे. बरं हे सगळं चालू असताना मग काय आजी ताबडतोब ऐश्वर्याला फोन करते आणि काय ग गुंडे, दिवाळी तर तुझी एकदम मजेत चालली असेल ना, किती नवीन साड्या खरेदी केल्यास, काय काय केलंस असं म्हणायला लागते. पण त्याच वेळेला हे सगळं चालू असताना इकडे सांगायला लागते ऐश्वर्या काय करायचंय तुम्हाला, मी काही करेन, कितीही साड्या घेईन असं ती म्हणायला लागते. आजी म्हणते अच्छा म्हणजे मी तुझी मदत करायची, मदत करायच्या वेळेला मात्र आता मी इथे हवे, पण ज्या वेळेला तुला काही विचारलं की झालं का असं म्हटल्यावरती ठीक आहे, मी तुझी मदतच नाही करणार. यावरती ऐश्वर्या चिडते आणि आजी आत्तापर्यंत तुम्ही आमची कधी मदत केलेली आहे, काय केले तर तुम्ही? यावरती आजी म्हणते ठीक आहे गुड्डे, तुला जर का माझी मदत नको आहे तर मात्र काही गरज नाही आहे. यावरती आता ऐश्वर्या विचार करते, नाही नाही, काही झालं तरीसुद्धा मला हिची मदत तर लागणारच आहे. त्यानंतर मग आता ऐश्वर्या म्हणते नाही हो आजी, म्हणजे हा राग खरं तर जानकीवरचा होता, तो राग तुमच्यावरती निघाला, इतकंच फक्त मला फक्त इतकंच म्हणायचं होतं की काय तिकडे काय खबरबात काय आहे. यावरती आजी म्हणते अगं काय सांगू तुला. ऐश्वर्या म्हणते मला माहिती आहे, तसा अंदाज आहे, मी छान प्रकारे दिवाळी जरी साजरी केली असली ना तरी तिकडे रणदिव्यांचे 3-13 वाजले असतील, ही गोष्ट मात्र नक्की ना आजी. यावरती आजी म्हणते काय बोलतेस, 3-13 कसले 3-13, काही 3-13 वाजलेले नाहीयेत. अगं हे रणदिवे जामच चिवट आहेत, तुला माहिती नाहीये. यावरती ऐश्वर्या म्हणायला लागते की काय बोलताय तुम्ही, म्हणजे काय झालंय तरी काय. यावरती मग आता ती सांगते काही नाही अगं, हसून खेळून दिवाळी साजरी केलेली आहे आणि आत्ता तर काय म्हणे नवीन बिझनेस सुरू केलेला आहे. आणि त्यानंतर ती म्हणते की काय म्हणजे हे रणदिव्यांना काहीच फरक पडत नाही आहे का. आणि त्यावरती मग आता आजी सांगते अजिबात नाही, म्हणजे तू काहीही केलंस ना तरीसुद्धा या रणदिव्यांना काही फरक पडत नाहीये. आता ऐश्वर्या चिडते आणि ती सांगते नाही, आता मला माझा वार करायलाच पाहिजे आणि तुम्ही काय करताय, नवीन बिझनेस चालू करताय, तुम्ही माझ्यापर्यंत गोष्टी पोचवत नाही काही नाही असं म्हणत मग मात्र आता इकडे ती चिडते. आजी म्हणते मग काय तुला ह्या गोष्टी कोण सांगते, मीच तर सांगते ना. यावरती आता इकडे ऐश्वर्या परत थंड होते, विचार करते नाही नाही, या आजीने जर का आपल्याला गोष्टी सांगितल्या नाही तर आपल्याला कोण सांगणार आहे, उगाचच आजीवरती चिडून आपल्याला उपयोग नाहीये. आणि त्यानंतर आजी सांगते तुला माहिती आहे का, इतकंच करून ती जानकी थांबलेली नाहीये तर तिने नवीन बिझनेस सुरू करतेय आणि त्या बिझनेसची चौकशी करण्यासाठी आता इकडे सौमित्र गेलेला आहे. मग काय तुझं खरं नाही हा नवीन बिझनेस सुरू केला तर. ऐश्वर्या म्हणते आजी तुम्ही नका चिंता करू, नवीन बिझनेस सुरू करायला ह्यांना पैसे कोण देणार आहे, कारण मॉर्गेज ठेवण्यासाठी ह्यांच्याकडे फुटकी कवडी नाहीये आणि ह्यांना कोण देणार आहे मॉर्गेज ठेवायला काही किंवा पैसे लोन कोण देणार आहे. चिंता करू नका, यांना लोन नाही मिळणार, ह्यांचा बिझनेस सुरू नाही होणार असं म्हणत ऐश्वर्या आजीला बोलते आणि हे सगळं खरंच असतं. इकडे आता ज्या वेळेला सौमित्र लोन घेण्यासाठी बँकांकडे म्हणा किंवा बऱ्याच ठिकाणी तो आता जातो, पण प्रत्येक ठिकाणी त्याला हेच सांगितलं जातं की रणदिव्यांची आत्ताची परिस्थिती बघता आम्हाला नाही वाटत की आम्ही तुम्हाला लोन देऊ शकू, कारण मॉर्गेज ठेवायला तुमच्याकडे काहीच नाही आहे. आणि त्यावरती मग आता सौमित्र सांगतो असं काय करताय, एकंदर रणदिव्यांचं तुम्ही आत्तापर्यंतचं रेकॉर्ड बघितलं तर आमचं रेकॉर्ड एकदम क्लीन अँड क्लिअर आहे, त्यामुळे आम्हाला लोन तुम्ही नाही? यावरती तो म्हणतो, सॉरी सर, माफ करा, पण आम्हाला तारण ठेवायला काहीतरी असल्याशिवाय आम्ही तुम्हाला लोन देऊ शकत नाही आहोत. एक दोन ठिकाणी सौमित्र सगळीकडे म्हणजे जिथे त्याला अपेक्षा असते की आपल्याला इथून लोन मिळेल किंवा इथे पैशाची काही व्यवस्था होईल, तिथे सगळीकडे सौमित्र आता पैशाची व्यवस्था करण्यासाठी पाहत असतो, पण कुठेच कुठेच सौमित्रच्या हातामध्ये काहीही लागत नाही. आणि त्यानंतर सौमित्र हतबल होतो आणि तो आता घरी येतो. सौमित्र घरी आल्यावरती मग आता नाना त्याला विचारायला लागतात, काय रे सौमी, काय झालं? यावरती सौमित्र म्हणतो, नाही नाना, काहीच आपलं म्हणजे आपल्याला कोणीही पैसे द्यायला तयारच नाही आहे, कारण आपल्याकडे मॉर्गेज ठेवण्यासाठी काहीच नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता नाना थोडेसे अस्वस्थ होतात. आपल्या मुलांना बिझनेस सुरू करण्यासाठी आपण काहीच करू शकत नाही आहोत याची नानांना खूपच खंत वाटायला लागते. आणि नाना आता विचार करतात की नाही नाही, आपल्याला बिझनेससाठी किती पैसे लागतील? यावरती सौमित्र म्हणतो, किमान 25 लाख आपल्या हातात असल्याशिवाय आपण कोणताही बिझनेस सुरू करू शकत नाही आहोत. मग नाना आतमध्ये जातात. नाना आत आणि हातामध्ये एक फाईल आणतात आणि आता ते म्हणतात, ऋषिकेश, तुला माहिती आहे का ही फाईल कसली आहे? ऋषिकेश म्हणतो, नाही नाना, कसली फाईल आणलीत तुम्ही? नाना सांगतात, हे बघ, आपण सगळेजण म्हणजे कर्जबाजारी झालो असलो तरी सुमित्राच्या माहेरून तिला एक 11 एकरचा एक प्लॉट मिळालेला आहे आणि तो प्लॉट तुम्ही गहाण टाकावा अशी सुमित्राची इच्छा आहे. सुमित्राने हे कागदपत्र तुम्हाला दिलेले आहेत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऋषिकेश म्हणायला लागतो, नाही नाना, इतकी सुद्धा वाईट अवस्था आलेली नाहीये की आईच्या हक्काचे माहेरून मिळालेली जमीन आम्हाला गहाण टाकावी लागावी. आम्हाला आमच्या कष्टावरती पूर्ण विश्वास आहे आणि या कष्टाच्या जोरावरती आम्ही आमचं धंद्याचं भांडवल नक्कीच गोळा करू. असं म्हटल्यावरती आता इकडे नाना सांगतात, असं काय करताय, म्हणजे एकदा प्रयत्न तर करा, हे अडीनडीलाच येण्यासाठी आपण ठेवतो ना हे धन, आणि तिची इच्छा आहे की नाही, तर आता मला असं वाटतंय की तुम्ही हे घ्यावं. सारंग म्हणतो, नाही नाना, दादा जे काही बोलतोय ते बरोबर आहे. जानकी म्हणते, हो, हे आईंचं धन आहे आणि त्यामुळे आम्ही हे घेऊ शकत नाही. आत्तापर्यंत सगळं आपल्या प्रॉपर्टी, पैसा अडका हे दावाला लागले, आता हे जे काही उरले ना ते आईंचं आईंकडे राहू द्या. एका झटक्यामध्ये तिघही जण, सौमित्र, सारंग, ऋषिकेश, जानकी, अवंतिका सगळेच जण आता त्यांना हे घेण्यासाठी नकार देतात. नाना म्हणतात, बघा, मी माझे प्रयत्न तर आता केलेले आहेत, पण तरीसुद्धा तुम्ही आता माझं जर का काही ऐकत नाही आहात तर मात्र आता माझ्याकडे काहीच पर्याय नाही आहे. असं म्हटल्यावर ती नाना म्हणतात, ठीक आहे, तुम्हाला जसं योग्य वाटेल ना तसं तुम्ही नक्कीच आता करा, म्हणजे काही झालं तरी निर्णय तुमचा असणार आहे. पण कधीही तुम्हाला जर का वाटलं की हे हवेत 11 एकरची पेपर, तर नक्की माझ्याकडे या. इकडे आता लताला खूपच वाईट वाटतं प्रेक्षकांनो, कारण ती विचार करते हे सगळी जी काही अवस्था रणदिव्यांची झाली ही माझ्यामुळे झाली. नाही नाही, मला या सगळ्यामध्ये त्यांच्यासाठी काही करता सुद्धा येत नाहीये. आणि मग त्यानंतर ते पेपर परत नाना आता रूममध्ये घेऊन जातात. इकडे आता ऋषिकेश, जानकी, सौमित्र काय बिझनेस करायचा या संदर्भात चर्चा करत असताना सुमित्रा आतमध्ये नानांना म्हणते, काय झालं, पेपर दिलेत का? यावरती नाना म्हणतात, नाही ग, आपली पोरं इतकी हे आहेत ना की मी त्यांना म्हटलं सुद्धा की पेपर घ्या तुम्ही, पण अजिबात ऐकायला तयार नाही आहेत. तुझं स्त्रीधन तुझ्याकडेच ठेवावं अशी त्यांची इच्छा आहे. यावरती ती म्हणते, अहो पण माझीच इच्छा आहे ना की म्हणजे त्यांनी हे करावं ते. यावरती मग आता ती सांगायला लागते की म्हणजे नाही, ते नाही ऐकत आहेत, तू नको चिंता करू, आपली मुलं खूप गुणी आहेत आणि त्यांना ना प्रॉपर्टीची हाव नाही आहे, ते आपल्या कष्टाने काय करायचं ते करतील. यावरती सुमित्रा म्हणते, मुलं तर माझी गुणी आहेत, यावरती माझा विश्वास आहे. त्यावरती सुमित्रा म्हणते, एक काम करा ना, आपल्या त्या शास्त्री बुवांना फोन लावा ना आणि तुम्ही एक काम करा आणि तुम्ही त्यांना फोन लावून विचारा की त्यांना विचारा की काय आमच्या घरावरती दोष आलाय. आणि त्यावरती ते लगेचच नाना कॉल करतात, हॅलो शास्त्री बुवा असं म्हणत नाना आता त्यांची अपॉइंटमेंट घेतात. मग त्यांना भेटायला सुमित्रा आणि जानकी निघालेले आहेत. इकडे तोपर्यंत ऐश्वर्याने मास्कमॅनला कॉल केलाय आणि ती आता सांगायला लागते की मला तुला भेटायचं आहे. मास्कमॅन म्हणतो, हे काय तुझं ऐकायला मी काही तुझा चमचा नाही आहे, म्हणजे काही झालं तरीसुद्धा तू मला आदेश देणार आणि मी ऐकणार. यावरती ती म्हणते, मी आदेश देत नाहीये, जर का आपल्याला एकमेकांची मदतच करायची आहे तर आपल्याला एकमेकांना समजून घ्यायला नको का? काही झालं तरी सुद्धा आपण एकमेकांची मदत करतोय. यावरती मास्कमॅन म्हणतो, ऐश्वर्या जोक मारू नकोस, कधी मदत केलीस ग तू माझी? यावरती ती सांगायला लागते, नाही नाही, पण तुझं काय चाललंय हे मला कळलंच पाहिजे. यावरती तो म्हणतो, अच्छा म्हणजे माझं काय चाललंय हे जाणून घेण्यासाठी तुला आता मला भेटायचंय का? ती म्हणते, तसं समज हवे तर. आणि त्यानंतर मास्कमॅन आणि ऐश्वर्या हे दोघं जण भेटायचं होतात, पण त्याआधी ऐश्वर्या विचार करते, नाही नाही, की मास्कमॅनला भेटायच्या आधी मला मायाला भेटून नक्की तिचं आणि मास्कमॅनचं नातं काय आहे हे समजल्याशिवाय काहीच उपयोग होणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता ती विचार करते की ठीक आहे, मी सगळ्यात पहिले मायाची भेट घेते आणि मायाची भेट घेऊन त्यानंतर मग काय करायचं ते ठरवते. त्यानंतर मग आता इकडे शास्त्री बुवांच्या इथे जानकी आणि आता सुमित्रा आलेली आहे. सुमित्रा म्हणते, शास्त्री बुवा काय आमच्या घरावरती संकट आलंय किंवा आमच्या घरावरती हे संकट का ओढावलंय बघाल का? शास्त्री बुवा जानकीची पत्रिका बघतात, घरच्यांची पत्रिका बघतात आणि त्यानंतर ते सांगायला लागतात, जानकी तुझा भूतकाळ हा तुझा वर्तमान बनून तुझ्या कुटुंबाला त्रास देण्यासाठी आलेला आहे. असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, माझा भूतकाळ? यावरती मग आता लगेचच ते सांगायला लागतात, हो तुझा भूतकाळ, तुझ्या भूतकाळात काहीतरी अशी चूक झाली. जानकी म्हणते, कसं शक्य आहे? गुरुजी जानकीच्या हातामध्ये एक इंक पेन देतात आणि ते म्हणतात, झटक.
त्यानंतर जानकी म्हणते, म्हणजे? यावरती गुरुजी म्हणतात, झटक ना. मग जानकी झटकते, त्यातली शाई पाण्यामध्ये, ग्लासात एक पाणी असतं काचेच्या, पडते. आणि त्यावेळेला गुरुजी म्हणतात, तू मुद्दाम ह्या पाण्यामध्ये शाई टाकलीस का? आता हे पाणी क्लीन करू शकशील का? यावरती जानकी म्हणते, नाही, म्हणजे मी मुद्दाम का करेन? यावरती गुरुजी म्हणतात की ठीक आहे, मुद्दाम नाही ना केलंस, पण पाणी आता पुन्हा पूर्ववत करू शकतेस का? त्यावरती ती सांगते, नाही. आणि त्यावेळेला गुरुजी म्हणतात, तेच झाले तुझ्याकडून, तू भूतकाळामध्ये काहीतरी चूक केलेस, ती सुधारू शकत नाहीयेस, त्यामुळे कोणीतरी हर्ट झाले आणि तुझाच भूतकाळ इकडे तुला त्रास द्यायला परत आलाय. ठीक आहे जानकी, तुला जर का हा भूतकाळ कोण आहे हे जाणून घ्यायचं असेल तर मी तुला एक गोष्ट सांगतो, पेन आणि वही घे. तू एक काम कर, मी तुला विचारलेले प्रश्न त्याची पटापट पटापट उत्तरं तू लिहून काढ, जेणेकरून तुला तुझ्या भूतकाळामधली आता इकडे उत्तरं कळतील. असं म्हटल्यावरती मग लगेचच इकडे सांगायला लागते जानकी, ठीक आहे, तुम्ही जर का म्हणताय तर मी हे करते. मग जानकी पेन पेपर घेते आणि गुरुजी जे काही सांगायला लागतात त्याची पटापट पटापट आता इकडे उत्तरं देत असते. पण म्हणजे लगेचच आता इकडे जानकी उत्तर देत असताना गुरुजी सिच्युएशन विचारतात. शेवटच्या सिच्युएशनमध्ये गुरुजी म्हणतात, लग्न. लग्न हा हे केल्यावर ती जानकी थोडीशी गडबडते आणि तिच्या लग्नामध्ये काय घडलं होतं हे सगळं तिला आठवतं. खरं तर मकरंद नावाच्या एका मुलासोबत तिचं लग्न घडलं ठरलं होतं आणि ते लग्न मोडून ऋषिकेश सोबत लग्न झाले. इकडे आता मायाला फोन करून ऐश्वर्या भूतकाळ विचारते आणि माया म्हणते, तुला काय करायचंय? यावरती ती सांगते, मला तुझा भूतकाळ कळलाय, तू कुठे जातेस, काय जातेस, तू काय करतेस हे सगळं मला आता कळलेलं आहे. त्यावेळेला मग आता ती सांगते, ठीक आहे, तुला समजलंयस ना तर समजू दे, मला काही फरक पडत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे गुरुजी सांगतात, बोल जानकी, लग्न. त्यावरती जानकीला लगेचच आठवण येते की आपलं लग्न मकरंदच्या सोबत ठरलं होतं आणि त्यानंतर काय प्रकार घडला होता हे तिला आठवतं. आणि त्यानंतर गुरुजी सांगतात, हाच तुझा भूतकाळ. म्हणजे आता जानकीला कळतं की मकरंद आता इकडे हाच आपला मास्क मॅन बनून आलेला आहे आणि हा मकरंद आणि जानकीचं काय नातं होतं भूतकाळात हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.